नमस्कार. या व्हिडिओमध्ये आपण एकास एक संगती म्हणजे काय आणि मुलांबरोबर यावर कसं काम करता येईल ते पाहणार आहोत. एकास एक संगती म्हणजे काय? जेवत असताना आपण एका व्यक्तीला एक ताट वाढतो, एका व्यक्तीला एक ग्लास याप्रमाणे ग्लास ठेवतो. म्हणजेच आपण एका व्यक्तीला एक ताट किंवा एका व्यक्तीला एक ग्लास अशी संगती लावत असतो. एकाबरोबर एकाची जोडी याला आपण एकास एक संगती म्हणतो. आपण दोन वस्तू समूहांची तुलना करताना वस्तूंची एकास एक संगती लावून तुलना करू शकतो. आता उदाहरण म्हणून पानं आणि फुलं यांच्या समूहांची तुलना पाहूया. यासाठी एक फूल एक पान घेऊया. एक फूल एक पान, एक फूल एक पान, एक फूल एक पान, एक फूल एक पान. काय उरलं? पान उरलं. म्हणजेच फुलांपेक्षा पानं जास्त आहेत. अशी एकास एक संगती लावत आपण दोन समूहांची एकमेकांबरोबर तुलना करू शकतो. आता पाहूया एकास एक संगतीचा आणि मोजणीचा काय संबंध आहे. यासाठी काही फुलं मोजूया. एक, दोन, तीन. तुमच्या लक्षात आलंच असेल, जेव्हा आपण फुलं मोजत होतो तेव्हा एका फुलाची जोडी एका संख्येला लावत होतो. म्हणजेच संख्यानामाची आणि वस्तूची एकास एक संगती लावत होतो. योग्य प्रकारे मोजणी करण्यासाठी एकास एक संगती येणं आवश्यक असतं. आता आपण एकास एक संगती शिकवण्यासाठी कोणकोणते टप्पे आहेत ते पाहूया. टप्पा क्रमांक एक आहे, ताई मुलांना वस्तू दाखवतात आणि मुलं तुलनादर्शक विधान सांगतात. यासाठी ताई मुलांना काही काड्या आणि काही मणी देतात आणि मुलांना सांगतात, इथं काही मणी आणि काड्या ठेवल्या आहेत. जोड्या लावून सांग, मणी जास्त आहेत की काड्या? मूल एक मणी एक काडी, एक मणी एक काडी असं करत जोड्या लावतं आणि नंतर सांगतं, मणी उरले म्हणून काड्यांपेक्षा मणी जास्त आहे. याचा दुसरा टप्पा आहे, ताई तुलनादर्शक विधान सांगतात आणि मुलं त्याप्रमाणे वस्तू काढून देतात. याचं उदाहरण पाहूया. ताईंनी मुलांना सांगितलंय, इथं काही मणी आणि काड्या आहेत, जितके मणी घेशील तितक्याच काड्या घे. मुलानं एक मणी एक काडी असं करत चार मणी व चार काड्या घेतल्या आहेत आणि सांगितलंय, जितके मणी आहेत तितक्याच काड्या आहेत.
टप्पा क्रमांक तीन आहे, ताई चित्र दाखवतात व मुलं तुलनादर्शक विधान सांगतात. यासाठी ताई मुलांना एक चित्र दाखवतात आणि मुलांना विचारतात, या चित्रात काही पेरू आहेत आणि काही जांभळं आहेत, त्यांच्या जोड्या लाव आणि ठरव पेरूंपेक्षा किती जांभळं जास्त आहे. मूल एकेका पेरूची एकेका जांभळाबरोबर जोडी लावतं आणि उत्तर देतं, पेरूंपेक्षा एक जांभूळ जास्त आहे. समजा मुलाचं उत्तर चुकलं तर ताईंनी मुलांना मदत करावी. मुलांना एकास एक संगती शिकवण्यासाठी आपल्या अंगणवाडीमध्ये या कृती नक्की करून घ्या. याचा फायदा मुलांना मोजणी शिकताना होतो. धन्यवाद.